भाजप नेते परशु ठाकूर यांच्या नेतृत्वात नागपूर गणेशपेठ येथील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या विभाग नियंत्रक श्री चौरे यांना महत्त्वाचे निवेदन देण्यात आले. नागपूर ते जामसावली हनुमान मंदिर अशी एस टी बस सेवा सुरू करावी, तसंच गणेशपेठ बस स्थानकावर सर्वसामान्य नागरिकांसाठी निःशुल्क पार्किंगची व्यवस्था व्हावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी श्री चौरे यांच्यासोबत झालेल्या चर्चेत त्यांनी काही तांत्रिक अडचणींबाबत माहिती दिली. यावर ठाकूर यांनी सांगितले की या संदर्भात पालकमंत्री श्री बावनकुळे साहेब यांच्याशी चर्चा करून नागरिकांचे निवेदन त्यांना देण्यात येईल. पार्किंगसाठी सध्या नागरिकांना खासगी पार्किंगमध्ये शुल्क द्यावे लागते, त्यामुळे शासनाच्या मदतीने निःशुल्क पार्किंग सुरू करण्याबाबतही प्रयत्न केले जातील असे त्यांनी स्पष्ट केले. ठाकूर यांनी आश्वासन दिले की लवकरच नागरिकांच्या हिताचे हे दोन्ही विषय मार्गी लावले जातील आणि यासाठी सतत प्रयत्न सुरू राहतील. या निवेदनावेळी चेतन डोंबडे, समीर जावदंड, विजय ठवरे, अभिनव जिकार, अमर वनकर, हरीश चोपकर, अभिजित मुटकुळे, सुनील आंभाईकर, अनिल क्षीरसागर, अमित देसाई, विजय उंबरकर आदी उपस्थित होते.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्या एस टी महामंडळ गणेशपेठ येथील नियंत्रक साहेब जे आहेत चौरेजी, त्यांना निवेदन दिलं आहे. आपल्या नागपूरवरून जामसावलीला बस सुरू करावी. जामसावली इथे आपले श्रद्धालू नागपूरचे नियमित जातात आणि त्याच्यासाठी आपली एस टी महामंडळाची बस जामसावलीकरिता नाही आहे, तर ही बस नियमित सुरू करण्यात यावी याकरिता, तसेच आपल्या गणेशपेठला येणाऱ्या नागरिकांसाठी जे इथे आपल्या नातेवाईकांना सोडायला येतात, एस टीला येतात, कोणत्या कामाने येतात, त्यांच्यासाठी पार्किंगची एक उत्तम व्यवस्था इथे व्हावी, या दोन विषयाला घेऊन आम्ही निवेदन द्यायला आलो होतो. आम्ही आज साहेबांची भेट घेतली, चौरेजींची भेट घेतली, त्यांची त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्या चर्चेत आपण त्यांना समजावून सांगितलं की हे किती गरजेचं आहे. समोरच्या ज्या ठिकाणी इथे जे तुम्ही जागा त्यांची एस टी महामंडळाची आहे त्या जागेवर एक पार्किंगची व्यवस्था करा, निःशुल्क पार्किंगची व्यवस्था झाली पाहिजे, कारण इथे येणाऱ्या नागरिकांना शुल्क देऊन पार्किंग द्यावी लागत आहे, तर ती निःशुल्क व्हायला पाहिजे आणि नागरिकांना ही अत्यंत गरजेची बाब आहे. त्यामुळे त्यांनी या या गोष्टीला टेक्निकल जे प्रॉब्लेम आहे त्याबद्दल सांगितलं. जामसावलीला जाणाऱ्या बसबद्दल दोन्हीही राज्य शा शासनाचे अध्यादेश त्यांना आवश्यक आहे. आम्ही पालकमंत्री बावनकुळे साहेबांना तसं पत्र दिलं होतं, त्यांनी रिमार्क करून मंडळाला पाठवलंही होतं. त्या पत्राची पण माहिती आम्हाला घ्यायची होती. यानंतर पुन्हा आम्ही पालकमंत्री साहेबांना भेट घेऊ आणि लवकरच जामसावलीची बस सुरू होईल. तसंच इथे एक सुंदर पार्किंग नागरिकांसाठी निःशुल्क सुरू होईल याची खात्री आम्हाला आहे आणि याच्यासाठी जे फॉलोअप करता येईल आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता पदाधिकारी आम्ही त्याच्या मागे लागून हे करून घेऊ नक्कीच. जय हिंद, जय भारत.